जुलै महिन्यात शंभर टक्के भाव वाढतो, पंधराशे रुपये.
हे बदलाय का पाठीमागं?
हो, बदलाय पाठीमागे.
काय मार्केट चालू आहे?
मार्केट आज चांगल्या मालाला हजार अकराशे रुपये, बाकी हलका माल सातशे आठशे रुपये.
म्हणजे एक नंबरचा माल पाहिजे.
एक नंबरचा माल बाराशे अकराशे रुपये अथर्व.
गोल्टी काय भाव मागता? गोल नमस्कार.
नमस्कार.
काय भाव मागता तुमचा?
व्हिडिओ काय मागत असतो?
हां,
सहाशे रुपये.
सहाशे रुपये. हो. किती दिवस झाले तांबटी चालू?
टमाटे चालू होऊन झाले एक महिना.
एक महिना. जय महाराष्ट्र मित्रांनो, मी विक्रम तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. आणि आज आपण एकदा परत एकदा नाशिक मार्केटमध्ये आलो आहे. आपला माल नाही आज, पण आज मार्केटचं सिच्युएशन बघायला आलो आहे, काय रेट वगैरे काय चालू आहे. तर आज मित्रांनो असं आहे, आता मार्केटमध्येच गेल्यानंतर कळल काय रेट वगैरे आहे. तर तिथं गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवतो रेट आजचे आणि माल कसा आहे, लोकल आहे, ले न्यू माल आहे, जुना माल आहे, कसा कसा माल येतो ते सगळं दाखवतो तुम्हाला. बदला गोल्टी बिल्टी जे पण असेल ते सगळं आपण एक्सप्लोअर करू, म्हणजे ते सगळं दाखवतो तुम्हाला. आणि आपले शेतकरी बांधवांचं पण थोडं संभाषण घेऊ, कसं त्यांना काय वाटतंय. तर चला जाऊया मार्केटमध्ये आणि दाखवतो तुम्हाला. आणि जाता जाता एक काम करा, जाताना सबस्क्राईब करून घ्या चॅनल, शेअर करा आपल्या मित्रांना आणि शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवा तो आपला चॅनल. आणि चला जाऊया मार्केटमध्ये.
तर मित्रांनो असं आहे आजचं नाशिक मार्केट, जास्त काही का पिकअप वगैरे नाही आहे. तर आज चार वाजता शूट करतोय आपण, तर अजून काही व्यापारी वगैरे नाही आहे, म्हणजे पिकअप वगैरे येत आहे. आणि हे असे जे छोटे छोटे व्यापारी जे एक दोन एक दोन कॅरेट घेणारे असे लोक आहे इथं. बाकी मोठाले व्यापारी पण आहे जे पूर्ण पिकअपच घेता, म्हणजे पूर्ण मालच घेता असे पण व्यापारी.
फोटो नाही डायरेक्ट व्हिडिओ
आणि बाकी जे लोकल आहे ते पण येतात घ्यायला. आणि ज्या शेतकऱ्यांचे कमी कॅरेट आहे ते पण घेऊन जाता, म्हणजे जसे काय काहींचे पाच कॅरेट दहा कॅरेट असतात तसे ते छोटे व्यापारी घेऊन जाता, म्हणजे लोकल मार्केट मध्ये विकण्यासाठी.
काय काय गँगच्या कोण
तर अशा आहे जरा इतक्या लोडेड गाड्या नाही आहे लोकांकडे. आणि आजचं मार्केट चांगलंच आहे. जवळपास अशा लाल मालाला जवळपास
गोल्टी काय भाव मागता?
सातशे आठशेपर्यंत आहे.
गोल्टी काय भाव मागता?
यांचा माल दिलेला नाही अजून, ते आत्ताच आले, त्यामुळं त्यांना कन्फर्म माहीत नाही मार्केट काय.
तरी काय मार्केट कुठं वर हा का?
तर यांचा गोल्टी पण आहे, बदला पण आहे आणि दोन नंबरचा माल पण आहे.
तर इकडं नवीन मालाची गाडी आली, त्यामुळं खूप जास्त गर्दी व्यापारी लोकांची आणि यांच्याकडं नवीन माल असल्यामुळं सर्व व्यापारी त्यांच्याकडेच तुटून पडले, कारण प्रत्येकाला नवीन मालाची खरेदी करायची आहे. आणि नवीन मालाची खरेदी म्हणजे भाऊ डायरेक्ट हजार प्लस मार्केट आहे, जवळपास हजार रुपये जातच. म्हणजे नवीन म्हणजे जो पै दुसरा तिसरा खुड्याचा माल असतो नाही का, एक्सपोर्ट टाईप, त्या टाईपचा माल. बाकी मग गाड्यांचं येणं चालूच आहे, काही लावलं आहे त्यांनी मंडीमध्ये, काही येत आहे.
आले आले.
चार साडेचारचा टाईम आहे मित्रांनो हा संध्याकाळचा नाशिक मार्केटमधला.
व्यापारी आहे आम्ही.
काय मार्केट चालू आहे?
मार्केट आज चांगल्या मालाला हजार अकराशे रुपये, बाकी हलका माल सातशे आठशे रुपये.
म्हणजे एक नंबरचा माल पाहिजे.
एक नंबरचा माल बाराशे अकराशे अथर्व मध्ये. बाकी मग हा बाकी हजार अकराशे रेग्युलर.
अथर्व
शेठ ऐका ना, दोन मिनिटं आपला आमचं व्हिडिओ बघत असतो मी.
असे हलके माल आहे पाचशे रुपयापर्यंत.
पाचशे रुपयापर्यंत ना सांगा, सांगतो आमच्याकडे जसं
हम्म.
पाचशे म्हणजे लय झाला.
आम्ही तुमचा व्हिडिओ बघत असतो मी.
हा, त्याचे सात झाड आहे ना, त्याला पाचशे मध्ये परवडलं पाहिजे ना झालं.
नमस्कार,
नमस्कार. काय भाव मागता तुमचा?
तुमचा व्हिडिओ काय मागत असतो?
हां,
सहाशे रुपये.
सहाशे रुपये. हो. किती दिवस झाले तांबाटी चालू होऊन?
टमाटे चालू होऊन झाले एक महिना.
एक महिना.
हो
लवकर माल खराब झाला तुमचा, माल लवकर खराब झाला म्हटलं.
हा हा टेम्परेचरमुळं.
टेम्परेचर.
हो हो
आता नवीन लागवड आहे का नाही तुमची?
नवीन लागवडी आता कमी आहे सध्या, भाव वाढतील अजून.
हां,
जुलै महिन्यात शंभर टक्के भाव वाढतील, पंधराशे रुपये.
हे बदला आहे का पाठीमागं?
हो बदला आहे पाठीमागे,
ते काय भाव मागता बदला?
बदला मागते दोनशे रुपये, दीडशे दोनशे.
दोनशे.
हो हा
चॅनल सबस्क्राईब केला का नाही?
हो मग चायनीज सबसिडी शंभर टक्के.
धन्यवाद. काय सगळ्या यांचे द्यायला लागेल. काय भाव मागता तुमचा? मागितला का नाही तांबाट्या? मागितला का नाही म्हणलं?
हा, मागितलं.
काय भाव?
पाचशे रुपये माग.
पाचशे रुपये. किती दिवस झाले चालू होऊन तांबाटी?
हा, संपतच आला होता.
शेवटचं आहे हो.
शेवटचा पाऊस पडला ना, चांगला होता, पण पाऊस पडला ना, पावसामुळे खराब झाला.
गोल्टीला काय भाव आहे?
गोल्टी सव्वा तीनशे दिली.
दिली गोल्टी का हो? काय भाव मागता?
तीनशे रुपये.
तीनशे रुपये. चांगला माल.
चांगला हजार अकराशे.
हजार अकराशे. पावसामुळं जाम झाली का गोल्टी?
हा, संपत येईल.
शेवटचा आहे हो कुठं. नवीन लावली का नाही मग?
लावेल ना.
अर्ली प्लॉट आहे का लेट आहे?
पंधरा दिवस,
पंधरा दिवसांनी.
पंधरा दिवसाचा आहे लागवड.
पंधरा दिवसाचा प्लॉट झाला आहे असं.
तर अशी ही मंडी आहे मित्रांनो. आत्ता साडेचार पाचचा टाईम आहे आणि गावातले पण आहे आपल्या. तर हे आपल्याला तांबाटी दाखवून खात आहे. <laughs> असे पण शेतकरी आहे विनोदी. तर यांचा पण नवीन माल आहे, आपले जवळचेच आहे मित्र. त्यांच्या मालाला जवळपास आठशे प्लस मागताय, पण त्यांची डिमांड आहे की हजार प्लस द्यावा, कारण माल जरा क्वालिटी चांगली आहे त्यांची. आणि इतर पण ठिकाणी व्यवहार चालू आहे हळूहळू व्यापाऱ्यांचे. माल पण लिमिटेड आहे आणि व्यापारी पण, कारण
काय म्हणजे आज बा एकवीस जून आहे, एकवीस जून दोन हजार चोवीस आहे. तर आजच्या डेटला हे मार्केट नाशिकमध्ये आहे, नाशिक मार्केटला. तर आज असं मार्केट बघून बरं वाटतंय, कारण पाठीमागं एक महिन्यापूर्वी खूपच डाऊन मार्केट झालं होतं, म्हणजे शंभर दोनशेनी मार्क माल दिलेला आहे आपण. आणि आज जे हजार रुपये मार्केट बघतोय तर त्यांनी आनंद पण होतोय आणि शेतकऱ्यांसाठी चांगलं आहे. आणि असंच मार्केट वाढ वाढत राहावं आणि वाढत राहणार आहे, कारण माल माल पूर्ण संपलेला आहे. तर बघू पुढं एक दीड महिन्यानंतर, एक महिन्यापर्यंत किती मार्केट राहतं ते पण कळून जाईल आपल्याला. तर आपण आता बदल्याचा बघू काय मार्केट आहे. आपण इतक्यात विचारलं पण आता डायरेक्ट कॅरेट पण बघू, बदला वगैरे कसा असतो ते पण दाखवतो तुम्हाला. तर चला जाऊया बदल्याकडे. मित्रांनो, हे ज्यूसचा माल आहे, पूर्ण ज्यूससाठी वापरला जातो. काय मार्केट आहे मित्र?
याचा माल दोनशे तीनशे रुपये चालू आहे. ज्यूस
दोनशे दोनशे ते तीनशेपर्यंत जात आहे ज्यूससाठी.
तीनशे
अरे नहीं आ रहा ना ये गाड़ी एक है उधर भी लगाया.
ब्लॉग.
अरे लेना यार पैसे अब धंधे पे लेना, कितना जाली हो.
तर या मालासाठी सुद्धा मित्रांनो दोनशे ते तीनशे रुपये माल चालू आहे.
आलं ते लगेच मोबाईल चालू करता, आपल्याला तिकडे काय भाव सांगायचं.
हे आपले शेतकरी.
आणि हे मित्रांनो आपले सबस्क्रायबर आहे, म्हणजे आपला सदस्य घेतला त्यांनी सब यूट्यूब चॅनलचा, आणि आपले व्हिडिओ यूट्यूब चॅनलवरचे व्हिडिओ बघून त्यांना खरंच आनंद होतो. धन्यवाद काका, आभारी आहे तुमचे.
तर मित्रांनो असं मार्केट आहे आज जवळपास हजार अकराशे रुपये अकराशेपर्यंत मार्केट आहे टोमॅटोला, जो की एकदम एक नंबरचा माल पाहिजे त्यासाठी. आणि दोन नंबरचा माल आठशे नऊशेपर्यंत एकदम इझी जातो. आणि त्यानंतर क्वालिटी झालं तर बोलायचं गोल्टीसाठी चारशे आणि तीनशे हा रेंज आहे. आणि बदल्यासाठी झालं तर म्हणायचं दोनशे अडीचशे एक नंब माल चालतो. तर आज एकवीस जून आहे आणि आजच्या डेटला असं मार्केट आहे मित्रांनो. तर शेतकऱ्यांसाठी चांगले दिवस म्हणावं लागतील, कारण आम्ही एक महिन्यापूर्वी म्हणजे पंधरा दिवसापूर्वी म्हणजे एक महिनाच म्हणावं लागेल, तेव्हा दीडशे ते दोनशे रुपये आणि शंभर रुपयाला सुद्धा चांगला माल दिलेला आहे. तर चांगलं आहे, मार्केट वाढत राहावं अशी इच्छा आहे. आणि आणि मित्रांनो आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या आणि परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटू पुढच्या वेळेस. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.